परमभाग्य आहे की 1200 साहित्यिकांबरोबर आपण पुण्यापासून दिल्लीपर्यंत सगळे प्रवास करणार आहात. महाराष्ट्राची परंपरा काय आहे, संस्कृती काय आहे, हे जर कोणाला बघायचं असेल तर या रेल्वेमध्ये आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून मगासपासून मी हेच सांगतोय की महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, महाराष्ट्राचं मराठीपण हे या ट्रेनमधल्या सगळ्या साहित्यिकांनी जपलेलं आहे. महाराष्ट्राची मराठी भाषा ह्या सगळ्या साहित्यिकांनी जपलेली आहे आणि त्यांच्याबरोबर मला प्रवास करायला मिळतोय, हे माझं परमभाग्य आहे.
तर अभी मराठीला दर्जा मिळाला आणि पंतप्रधानांच्या हस्तेच त्याचं उद्घाटन होतंय, तर ते
मराठीचा हा बहुमान आहे, कारण अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्लीच्या तख्तावर हे साहित्य संमेलन होतंय आणि त्याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान महोदय करतात. हा मराठी भाषेचा गौरव आहे. आणि मला असं वाटतं की हा गौरव कशामुळे होतोय? या गाडीमध्ये जे साहित्यिक आहेत, महाराष्ट्राचे मराठी माणसं आहेत, त्यांनी जी मराठी जपली, मराठी वाढवली, त्याच्यामुळेच आज पंतप्रधान महोदयांच्या उपस्थितीमध्ये या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे.
आज
पंडित जवाहरलाल नेहरू नंतर 72 वर्षांनी साधारण आता मोदी सरांकडून हे 98 साहित्य संमेलनाचं उद्घाटन, त्याबद्दल तुम्ही काय?
मी मगाशी तेच म्हटलं की नियतीनं काही गोष्टी या ठरवलेल्या असतात. पंडित जवाहरलाल नेहरू हे जगातले सगळ्यात यशस्वी पंतप्रधान होते आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेब हे विश्वातले सगळ्यात मला असं वाटतं की प्रसिद्ध पंतप्रधान आहेत, विश्वनेते आहेत आणि त्यांच्या हस्ते मराठी भाषेचा बहुमान होणं, साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणं हा विलक्षण योगायोग आहे.
तर आज शिवजयंती पण आहे आणि योगायोग आहे ना साहित्य संमेलन.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आणि म्हणूनच योगायोगानं ही रेल्वे दिल्लीला जाते. म्हणून तुम्ही मला असं वाटतं की या ज्या बोगीमध्ये बसलाय त्याचं नाव पन्हाळा आहे. त्याच्यामुळे सगळ्या गडांची नावं आपण त्याला दिलेली आहेत. आणि हा जो प्रवास आहे हा प्रवास मला असं वाटतं की अतिशय ऐतिहासिक होणार आहे आणि आपण इतिहासाचे साक्षीदार होणार आहोत.
धन्यवाद.
मला एकच बोलायचं की आतापर्यंत आपण दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, मला आता ते खरं वाटायला लागलं सगळ्यांना बघितलं मागूला पाहिजे.
मी मगाशी देखील हेच सांगितलं की इतिहासामध्ये महाराष्ट्राचं वैभव एवढं होतं की त्यांना दिल्लीचं तख्त राखलं होतं आणि साहित्याचं तख्त देखील महाराष्ट्रच राखतोय, हे आजच्या रेल्वेनं सिद्ध झालेलं आहे.
या उद्देशाने फक्त एकच प्रश्न विचारायचा, आता जो छावा प्रदर्शित झाला आणि त्याच्यामुळे सगळ्यांना संभाजी महाराज कळले, म्हणजे शिवाजी महाराज तर प्रचलित होते, संभाजी आता सगळ्यांना कळले, संभाजी महाराज, तर त्याबद्दल
मी कालच छावा
अनुसरून.
एकच प्रश्न होता की टॅक्स फ्री व्हावं का नाही?
नाही, टॅक्स फ्री करण्याची मागणी तर अनेक लोक करतायत, त्याचा सरकार जो काय विचार करायचा ते करेल. पण मला असं वाटतं की काल छावाच्या दिग्दर्शकांना मी भेटलो, लक्ष्मण उत्तेकरांना, आणि मी त्यांना मराठी भाषेचा मंत्री म्हणून आणि एक मराठी माणूस म्हणून एक विनंती केली की हा चित्रपट मराठीमध्ये डब करून मराठीमध्ये आला पाहिजे आणि तत्वतः त्यांना त्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यांना जे काही शासन म्हणून सहकार्य लागेल ते आम्ही करू. परंतु छावा चित्रपट बघितल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनंतरचे त्यांचे वंशज छत्रपती संभाजी महाराज हे काय होते हे जगाला कळलेलं आहे.
धन्यवाद.
आपल्या इथं जे साहित्य संमेलन ट्रेनमधून.